ग्रामसेवकांच्या पतसंस्थेची निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात. 3 मार्च रोजी मतदान, सायंकाळी 6 नंतर निवडणुकीचा निकाल. कपबशी चिन्हावर मतदान करून प्रगती पॅनलच्या उमेदवारांना विजयी करा, पॅनल प्रमुखांचं आवाहन. सोलापूर जिल्हा ग्रामसेवकांची पतसंस्था मर्यादित पंढरपूर, जिल्हा सोलापूर या संस्थेची निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आली असून महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन DNE 136 शाखा सोलापूरचे जिल्हाध्यक्ष शरद भुजबळ, जिल्हा सचिव दयानंद पाटील, चेअरमन काशीनाथ घोंगडे यांच्या नेतृत्वाखालील प्रगती पॅनल विरुद्ध परिवर्तन पॅनल असा सामना रंगला आहे. प्रगती पॅनलच्या उमेदवारांचा चिन्ह कपबशी असून परिवर्तन पॅनलला नारळ मिळाला आहे. गेल्या आठवड्यापासून दोन्ही पॅनलच्या उमेदवारांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. तर प्रगती पॅनलने पतसंस्थेचा आणि सभासदांच्या उन्नतीसाठी काही अजेंडा जाहीर केला आहे. कॅशलेस सुविधा, सभासदांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी आणि लग्नांसाठी सुलभ कर्ज देण्याचं आश्वासन दिलं आहे. तर दक्षिण काशी पंढरपुरात सभासदांसाठी आणि सर्वसाधारण भक्तांसाठी 30 कोटी रुपये खर्च करून भव्य भक्तनिवास बांधण्याचा प्रयत्न करण्याचं आश्वासनही प्रगती पॅनलने सभासदांना दिलं आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात प्रगती पॅनलने प्रचारात आघाडी घेतली असून विरोधकांनी विनाकारण ही निवडणूक प्रतिष्ठेची करत वैयक्तिक स्वार्थासाठी सभासदांवर ही निवडणूक लादली असून सुज्ञ मतदार प्रगती पॅनलच्या उमेदवारामागं भक्कमपणे उभे राहून सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं निवडून देतील असा विश्वास व्यक्त करत रविवार दिनांक 3 मार्च रोजी सावरकर पथ पंढरपूर येथील द. ह. कवटेकर प्रशालेतील मतदान केंद्रावर येऊन प्रगती पॅनलच्या उमेदवारांच्या कपबशी चिन्हावर फुलीचा सिक्का मारून प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन पॅनल प्रमुख तथा चेअरमन काशीनाथ घोंगडे यांनी केलं आहे. सर्वसाधारण मतदारसंघातून दत्तात्रय कल्लप्पा हालोळी तर इतर मागास प्रवर्गातून शिवपुत्र मोहन ढोपरे हे प्रगती पॅनलचे उमेदवार असून त्यांचा चिन्ह कपबशी आहे. कपबशी चिन्हावर फुलीचा सिक्का मारून प्रगती पॅनलच्या उमेदवारांना बहुमतानं निवडून देण्याचं आवाहन पॅनल प्रमुखांनी केलं आहे.